कमाई करण्याची असते. या ठिकाणी मात्र बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. श्री संकुलकर सक्सेसफुल, इथे मात्र सक्सेसफुल देखील झालाय. बोनस गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी मात्र गुण फलक गजानन संघर्ष केळशी संघाचा उघडला गेला आणि या ठिकाणी मात्र रोहन उके या खेळाडूला रोखला गेला, माघारी परतलाय आणि त्यानंतर मात्र
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
ऑलरेडी आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पहिली चढाई सजवली जाते. जर्सी क्रमांक 11 आर्यन कर्देकर. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुंदर कामगिरी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सेमीफायनलचा सलामी मिळाली. सुंदर सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळते श्री सीमा माता सालदुरे संघासाठी. 2 गुणाने या ठिकाणी मात्र खातं उघडलं गेलंय सालदुरे संघाचं. तर दुसऱ्या बाजूला गजानन संघर्ष केळशी संघाचा एक महत्वपूर्ण चढाईपटू दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये. चढाई सजवतोय या ठिकाणी मात्र स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. आणि इथे मात्र सक्सेसफुल देखील झालाय. बोनस गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी मात्र गुण फलक गजानन संघर्ष केळशी संघाचा उघडला गेला आणि या ठिकाणी मात्र रोहन उके या खेळाडूला रोखलं गेलंय. ओहो, यावेळी टॅकलला सुरुवात केली गेली होती आणि तदनंतर मात्र बलाढ्य अशा चढाईपटूला या ठिकाणी रोखलं गेलंय. टीम एफर्ट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. सक्सेसफुल कामगिरी, गुणाची कामगिरी या ठिकाणी ही मात्र आपण पाहतोय गजानन संघर्ष केळशी संघासाठी. तदनंतर मात्र आविष्कार या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तोडीस तोड स्वतःच्या उजव्या कोपरा रक्षक आपल्याला पाहायला मिळतोय. समोरून येऊन ब्लॉक करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी मात्र बॅटल अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच एक हाय व्होल्टेज ड्रामा, तोडीस तोड उत्तर देण्याचं काम यावेळेस मात्र केलं गेलंय. अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच मॅच मध्ये सेमीफायनलचा सामना आहे. क्रीडा रसिक उत्सुक होता. पहिला सेमीफायनलचा सामना काही कारणास्तव त्या ठिकाणी मात्र अमर भारत टासुरे संघाला पुढील चाल दिली गेली आणि तदनंतरचा हा सामना क्रीडा रसिक देखील आतुर झालाय. इथे मात्र सामना एक रोमहर्षक लढती पाहायला मिळतोय.
शांततेने जरा खरा.
एकामेकावर पडतायत ना ते हे करू नका. शांततेने जरा खेळा असं सांगा.
चढाईमध्ये सक्सेसफुली टॅकल केलं गेलं होतं, परंतु तदनंतर मात्र गुणाची कमाई आणि इथे मात्र संभवता गजानन संघर्ष केळशी संघ ऑल आउट चौपट्ट्यावरती जाऊन पोहोचला देखील पाहायला मिळतोय. परंतु अजून देखील जर्सी क्रमांक 9 ज्या खेळाडूचा दरारा राहिला होता दापोली तालुक्यामध्ये मागील काही वर्ष असा बंटी पाटील, परंतु त्याला देखील सक्सेसफुली रोखलं गेलंय. सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई संघाच्या खात्यामध्ये. भन्नाट परफॉर्मन्स यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. आणि यावेळेस मात्र एकाएकी उरलेला खेळाडू तो देखील चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक 10 प्रतिस्पर्धी संघाच्या खेळाडू स्पर्श करत आपल्या खेळाडूला साथीदाराला रिवाईव्ह केलं जाईल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु इथे मात्र या खेळाडूला देखील सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. ऑल आउट झालाय गजानन संघर्ष केळशी संघ ऑल आउट होतोय सीमा माता सालदुरे. तर दुसऱ्या बाजूने 2 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी. सातत्याने आपण पाहिलं तर गजानन संघर्ष केळशी संघ हा लीड वरती असतो, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा बॅकफुटला आहे.
त्यांचा दोन खूप बोरा फॅन्स करू.
या ठिकाणी आपण पाहतोय तर श्री सीमा माता सालदुरे संघासाठी कॅश प्राईज आलेला आहे. गजानन संघर्ष केळशी संघावरती पहिला ऑल आउट जो दिला गेला त्याबद्दल श्री सीमा माता सालदुरे संघासाठी श्री दिनेश बापू बोरा यांच्याकडून तब्बल 500 रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. या ठिकाणी मात्र आविष्कार सक्सेसफुल झालाय. जरा गरमागरमी जास्त झाली होती, थोडासा स्पीडअप खूप झाला होता खेळ, परंतु इथे मात्र शांत करण्याचं काम करताना पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी बॅक टू बॅक गुणाची कमाई श्री सीमा माता सालदुरे संघासाठी झाली होती, तदनंतर मात्र आपण पाहतोय हो या ठिकाणी मात्र घाई गडबड सातत्याने पाहायला मिळते. पिंट्या आंबेकर या ठिकाणी मात्र सातत्याने अटेम्प्ट होतोय, सातत्याने बॅकलाईनच्या पाठी जावं लागतंय. मल्टी पॉईंट रेड पुन्हा एकदा रोहनच्या माध्यमातून. या ठिकाणी मात्र थोडासा शांत सेमी खेळ टॅलेंट रेड केले, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा रोहन उके स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु सिद्धेशवरती सातत्याने अटेम्प्ट आहे. यावेळेस मात्र चढाईपट्टू बाद होईल. सक्सेसफुल झाला डिफेंडर जर्सी क्रमांक 10 पायाचा कडकडाट ऐकायला येतोय. कारण रोहन उके या ठिकाणी मात्र बाद झालेला पाहायला मिळतोय. हो यावेळेस मात्र घमासान युद्ध मैदानाच्या आतमध्ये तोडीस तोड उत्तर देण्याचं काम केलं जात आहे. ज्या ठिकाणी एक ऑल आउट घेतला होता, ऑल आउटची परतफेड केली जाते की काय हे देखील बघण्यासारखं असेल. बंटी आंबेकर अजून देखील बॅकलाईनच्या बाकी आहे. बंटी आंबेकर आपल्याला मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळेल का आपला खेळ सादर करण्यासाठी हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु आविष्कार साळवी हा खेळाडू खऱ्या अर्थानं गजानन संघर्ष केळशी संघ असलेली रेडिंग मार्कवरती सातत्याने धुरा सांभाळेल. बोनस गुणाची कमाई होतीये.
या ठिकाणी जर्सी क्रमांक 1 चढाई मार्कवरती स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी मात्र हळूहळू गुणफलक जे आहे ते मात्र केळशी संघाचं पुढे सरकत चाललंय. पुन्हा एकदा इन फॉर्म येताना संपूर्ण गजानन संघर्ष केळशी संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक 7 आविष्कार. यावेळेस मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी. डिफेन्स एकवटलाय जेव्हा मात्र नक्कीच सातत्याने सक्सेसफुल टॅकल होतो, परंतु आज मात्र श्री संकुलकर चांगल्या टच मध्ये इन्फॉर्म पाहायला मिळतोय. Back to back tackle point जोडले गेले त्या खेळाडूच्या नावावरती. आविष्कार सावे या खेळाडूला पुन्हा एकदा रोखण्याचं काम केलं गेलंय. मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय रोहन उके. लगेच चढाई मार्क होती आपण पाहतोय जर्सी क्रमांक 6, परंतु पिंट्या अटेम्प्ट होतोय. सालदुरे संघाच्या खात्यामध्ये या ठिकाणी बॅक टू बॅक पिंट्या आंबेकर या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवण्याचं काम केलं गेले रोहनच्या माध्यमातून. हे बॅटल मात्र खूप रंगतंय रोहन उके विरुद्ध पिंट्या आंबेकर, परंतु आतापर्यंत रोहनच्या नावावरती राहिलंय, कारण सातत्याने आपण पाहिलं तर गुणाची कमाई करताना पाहायला मिळाला. या ठिकाणी डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू जर्सी क्रमांक 9 आणि तदनंतर या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती रोहन उके या खेळाडूला आपण पाहतोय. सातत्याने दापोली तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो, रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व देखील केलंय, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यासाठी देखील सातत्याने खेळत आलाय आणि त्याचप्रमाणे सध्या व्यावसायिक खेळ हा BPCL Bharat petroleum या संघाकडून व्यावसायिक खेळ देखील करतोय. आणि या ठिकाणी मात्र सुपर रेड 3 गुणांची कामगिरी होती आहे. मैदानाच्या आतमध्ये रोहनच्या माध्यमातून खिंडार पाडला गेलाय पुन्हा एकदा गजानन संघर्ष केळशी संघावरती. या ठिकाणी बंटी पाटील पाहायला मिळत आहेत. खूप मोठा अनुभव या खेळाडूच्या खांद्यावरती देखील आहे. गेली काही वर्ष दबदबा राहिला होता या खेळाडूच्या नावाचा. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला या ठिकाणी, सक्सेसफुल देखील होतील. या ठिकाणी नंतर मात्र पुन्हा एकदा रोहन उके या खेळाडूला आपण पाहतोय. खूप मोठा अनुभव या खेळाडूकडे देखील आहे. दोन खेळाडूंचा डिफेन्स आणि या ठिकाणी बंटी पाटील या खेळाडूला टिपलं गेलंय. सक्सेसफुल होतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा होईल. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2 ऋतिक शिंदे बोनस गुण तर इथे मात्र घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. तदनंतर मात्र पुन्हा एकदा आपली चढाई सजवेल. या ठिकाणी मात्र रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. आर्यन कर्देकर वरती इथे मात्र सक्सेसफुल अटॅक केलाय. बोनस प्लस एका गुणाची कमाई आपल्याला पाहायला मिळते. ऋतिक शिंदे खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर गजानन संघर्ष केळशी संघासाठी गेम चेंजर आहे. यावेळेस मात्र रोखण्याचा प्रयत्न केला जातोय.
हो, यावेळेस मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होती मैदानाच्या आतमध्ये. अफलातून खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी. घमासान युद्ध मैदानाच्या आतमध्ये तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय. खऱ्या अर्थानं जर्सी क्रमांक 2 या खेळाडूची चर्चा करण्याची गरज आहे, कारण आपण पाहिलं तर जेव्हा एका उरलेला खेळाडू त्या ठिकाणी एक मल्टी पॉईंट रेड आपल्या साथीदाराला रिवाईव्ह आणि तदनंतर मात्र रोहन सारख्या एका बलाढ्य खेळाडूला इथे मात्र सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. ऋतिक शिंदे हा खेळाडू मात्र दमदार प्रदर्शन करतोय. अप्रतिम खेळाचा नमुना यावेळेस मात्र सादर केला गेला. पिंट्या आंबेकर मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. जर्सी क्रमांक 11 स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती तैनात पाहायला मिळतोय. 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे, परंतु या ठिकाणी मात्र शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये श्रीच्या माध्यमातून. चला या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा आविष्कार साळवी इन्फॉर्म येणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाचा खेळ सादर करणं गरजेचं असेल, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय. चला या ठिकाणी आपण पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये. जर्सी क्रमांक 7 आविष्कार साळवी पुन्हा एकदा सज्ज झालाय, परंतु या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. पुन्हा एकदा आविष्कार या खेळाडूला गुणाची कमाई या ठिकाणी मात्र सालदुरे संघाच्या खात्यामध्ये होती आहे. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक 9 आईन या खेळाडूला या ठिकाणी चढाई मार्गावरती पाचारण केले गेले. समोर 2 खेळाडूंचा डिफेन्स आहे. ऋतिक शिंदे अजून देखील मैदानाच्या आतमध्ये आणि त्याचप्रमाणे जर्सी क्रमांक 11 पिंट्या आंबेकर तो देखील आहे. परंतु आईच्या माध्यमातून यावेळेस मात्र थोडासा शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. मिळालेला 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण सध्या स्थितीमध्ये आघाडी जी आपण पाहतोय ती सालदुरे संघाकडे पाहायला मिळते. आणि त्यानंतर मात्र चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक 11 पिंट्या आंबेकर आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. एका गुणानं गुणफलक पुढे सरकलाय. आणि त्यानंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. आणि तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा आई या खेळाडूला या ठिकाणी चढाई मार्फत पाचारण केले गेले. जर्सी क्रमांक 9 समोर 2 खेळाडूंचा डिफेन्स. सुपर टॅकल सिच्युएशन मैदानाच्या आतमध्ये ऑन पाहायला मिळते. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल टॅकल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. सुपर टॅकल यावेळेस मात्र सक्सेसफुल झालाय.
मैदानाच्या आतमध्ये आणि सक्सेसफुल सुपर टॅकल झालाय. आणि तदनंतर मात्र चढाई मार्गवरती पुन्हा एकदा पिंट्या आंबेकर.
कृपया रसिक प्रेक्षकांनी टाळ्यांनी स्वागत करा. आरडाओरड करू नये, संस्थेत सहकार्य करा.
या ठिकाणी मात्र गुणाची कमाई केळशी संघासाठी. तदनंतर चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक 29. 4 खेळाडूंचा डिफेन्स आहे मैदानाच्या आतमध्ये. स्कोर कार्ड पाहूया. स्कोर कार्ड कडे जातोय आपण. 15 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी तर 20 गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्गवरती आपण पिंट्या आंबेकर या खेळाडूला पाहतोय. गजानन संघर्ष केळशी 3 खेळाडू आतापर्यंत बॅकलाईनच्या पाठी आहेत. त्याचप्रमाणे सालदुरे संघासाठी देखील 3 महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी भक्कम बांध्याचा चढाईपटू या वेळेस मात्र आपण पाहतोय थोडासा आक्रमण करताना पाहायला मिळाला, परंतु
संस्थेस काही देणगी आलेले आहे. श्री जगदीश कलमकर, आंजर्ले पोलीस पाटील, 501 रुपये. श्री प्रकाश मुरुडकर, 501 रुपये.
परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पिंट्या फक्त व्हॅलिड रेड करतोय. निदान रेषा ओलांडली आणि त्यानंतर मात्र लगेचच माघारी परतला. दोन्ही संघ या ठिकाणी मात्र थोडासा खेळाचा स्पीड कमी करतायत. थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत दोन्ही संघाच्या माध्यमातून. बॅक टू बॅक 2 चढाई एमटी पाहिल्या, तर तदनंतर मात्र येणारी तिसरी चढाई ही दोन्ही संघासाठी तितकीच महत्वाची आणि गुणाची कमाई करण्याची असते. आणि या ठिकाणी मात्र बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. श्री संकुलकर सक्सेसफुल, जर्सी क्रमांक 2, मल्टी पॉइंट रेड मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी मात्र 2 गुणाची कमाई करत श्री मात्र माघारी परतलाय. आणि त्यानंतर मात्र डिफेन्स मार्कवरती पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी श्री संकुलकर यावेळेस मात्र भन्नाट परफॉर्मन्स आज देतोय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती गजानन संघर्ष केळशीचा संघ पाहायला मिळतोय. एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी मात्र जर्सी क्रमांक 8.
आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद होईल, बोनस गुणाची कमाई गजानन संघर्ष केळशी. 1 + 2 = 3 पॉईंट सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. जाऊया स्कोर कार्डकडे. 27 गुणांवरती सालदुरेचा संघ तर 17 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी. 10 गुणांची महत्वपूर्ण आघाडी या दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये श्री सीमामाता सालदुरे संघाकडे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक 11 पिंट्या आंबेकर पुन्हा एकदा चढाई मार्फती पाचव्यासाठी केले गेलंय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न अटेम्प्ट झाला. यावेळेस मात्र डिफेंडर गुणाची कमाई होते केळशी संघाच्या खात्यामध्ये. बॅक टू बॅक दुसरा ऑल आउट घेतला गेला गजानन संघर्ष केळशी संघावरती. ऑल आउटची परतफेड करणं गरजेचं असेल, परंतु या ठिकाणी जर्सी क्रमांक 9 स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र आपला खेळ सजवतोय. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा कॅश प्राईज झालेला आहे. ऋतिक शिंदे या खेळाडूंना जे आपण पाहिलं तर सुपर टॅकल केलं होतं गजानन संघर्ष केळशी संघाचा 2 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू. गजानन संघर्ष केळशी संघाचा जर्सी क्रमांक 2 ऋतिक शिंदे याच्यासाठी सुपर टॅकलसाठी चित्रा चालपेकर यांच्याकडून तब्बल 200 रुपयाचा कॅश प्राईज. आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये रोहन उके या खेळाडूला थांबवला गेलाय. टाळ्यांचा शिट्ट्यांचा कडकडाट या ठिकाणी पाहायला मिळतोय. पैसा वसूल टुर्नामेंट या ठिकाणी पाहायला मिळते. श्री विठ्ठल विरुद्ध क्रीडा मंडळ आंजर्ले आयोजित भव्य तालुकास्तरीय प्रौढगट kabaddi स्पर्धा. आणि ते मात्र आयोजन कमिटीचा आज मात्र संपूर्ण जी मेहनत आहे ती आज मात्र फळाला आली आहे, यश मिळालंय. परंतु या ठिकाणी रोखला गेलाय. तोडीस तोड उत्तर श्री संकुलकर इन फॉर्म असलेला खेळाडू पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी करतोय. एका बाजूला रोहनला रोखलं गेलं, दुसऱ्या बाजूने पिंट्याला रोखलं गेलंय. तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न करताना दोन्ही संघ. अजून देखील 8 गुणांची आघाडी जी आहे ती मात्र सालदुरे संघाकडे पाहायला मिळते. 20 गुणांवरती केळशीचा संघ तर 28 गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळेल.
या ठिकाणी मात्र आविष्कार रनिंग अँड टाईट सक्सेसफुल झालाय. गेली सातत्याने आविष्कारचा खेळ आपण बहरताना पाहिलाय. अनेक स्पर्धेमध्ये जेव्हा जेव्हा अडचणीमध्ये सापडलाय केळशीचा संघ तेव्हा तेव्हा सातत्याने तारणहार ठरलाय या संघासाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा तीच कामगिरी केली जाईल का? पुन्हा एकदा सातत्याने मल्टीपॉईंट रेड करत जी पिछाडी आहे ती भरून काढत या ठिकाणी विजयाच्या दिशेने गजानन संघर्ष केळशी संघाला नेलं जाईल का? या ठिकाणी रोखलं गेलंय. सालदुरे संघाच्या चढाईपटूला रोखलं गेलंय. गुणाची कमाई होतीये. आणि या ठिकाणी मात्र सुपर टॅकल सिच्युएशन ऑन असेल मैदानाच्या आतमध्ये सालदुरे संघासाठी. 3 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आणि त्याच दरम्यान चढाई मार्गवरती पुन्हा एकदा आविष्कार या ठिकाणी सक्सेसफुल झालाय. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून सालदुरे संघाचा चढाईपटू आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक 29. बस या ठिकाणी मात्र प्रत्येक क्रीडा रसिकाला उत्सुकता लागली आहे की बंटी आंबेकर मैदानाच्या, परंतु अजून देखील बेंचवरती पाहायला मिळतोय रत्नागिरीचा टायगर बंटी आंबेकर. परंतु या ठिकाणी मात्र पिंटी आंबेकर चढाई मार्गवरती 2 खेळाडूंचा डिफेन्स आहे, दोन्ही कोपरा रक्षक एकाच कॉर्नरवरती. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी 2 + 2 4 पॉईंट. पिंट्या आंबेकरच्या नावावरती ऑल आउटची एका ऑल आउटची परतफेड केली गेली आहे. स्कोअर कार्ड कडे लगेच जाऊया, स्कोअर कार्ड पाहूया. 27 गुणांवरती केळशीचा संघ आहे आणि त्याचबरोबर अजून एका गुणाची कमाई. पॉवरफुल परफॉर्मन्स, पॉवरफुल खेळ मैदानाच्या आतमध्ये. एक शेर तो दुसरा सव्वा शेर अशा पद्धतीचा खेळ पाहायला मिळतोय. हे क्रीडानगरी मात्र आज दणाणून टाकली आहे दोन्ही संघातील खेळाडूंनी. पॉवरफुल खेळाचं प्रदर्शन केला जातोय, अप्रतिम खेळाचं सादरीकरण. सालदुरेचा संघ असेल तर केळशीचा संघ असेल, येथे मात्र क्रीडा रसिकांची मनं जिंकल्या दोन्ही संघ या ठिकाणी मात्र यशस्वी ठरले. आणि या ठिकाणी मात्र डावा ठोकला गेलाय, गुणाची कमाई होती आहे. पुन्हा या ठिकाणी आर्यनला आपण पाहतोय, ज्या खेळाडूला सामन्याची सुरुवातीची चढाई सजवली होती आणि त्या ठिकाणी एक मोमेंटम शिफ्ट करून दिला होता आपल्या संघाकडे, असा हा आर्यन खूप वेळानंतर चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. याच्याकडे ऑलराऊंडर पद्धतीचा खेळ करण्याची कला आहे आणि सक्सेसफुल झालाय. सिद्धेश गौरव या खेळाडूला इथे मात्र टिपलं गेलंय. सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते, चांगली कामगिरी पाहायला मिळाली आर्यनच्या माध्यमातून. इन्फॉर्म आहे, चांगल्या दर्जाचा खेळ सादर करतोय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पिंटे आंबेकर पाहायला मिळतोय, जर्सी क्रमांक 11. केळशी संघाचा हा एक महत्वपूर्ण खेळाडू आहे.
आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा रोहन या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्फत पाचारण केले गेलंय. 6 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. 2-2च्या 3 साख्या वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न इथे मात्र केला गेला होता. या ठिकाणी मात्र रिकामी हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून केळशी संघाचा आविष्कार जर्सी क्रमांक 7 स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करतोय.
हॅलो राजेश नाईकर, राजेश नाईकर इकडे.
एक व्हॅलिड रेड. स्कोर कार्ड जर आपण पाहिलं तर दोन्ही संघ समान गुणांवरती पाहायला मिळत आहेत. 29 गुणांवरती एक केळशी, 29 गुणांवर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरला आहे गजानन संघर्ष केळशी संघाचा डिफेन्स अप्रतिम कामगिरी करतोय. थर्ड रेड असेल, तिसरी चढाई, do or die raid. आविष्कार साळवी या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय. यावेळेस मात्र सुंदर कामगिरी आहे. अगदी लात मारून कोपरा रक्षक आर्यन कर्देकर या खेळाडूला टिपलं गेलंय. गुणाची कमाई होतीये. अप्रतिम दर्जाचा खेळ. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील. स्कोर कार्ड एकदा पुन्हा ऐकूया. 31 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, 29 गुणांवरती श्री सीमा माता सालदुरे. अगदी जर आपण पाहिलं तर पहिल्या सत्रापर्यंत खूप मोठी आघाडी सालदुरे संघाकडे होती, परंतु ती आघाडी मोडीत काढली आहे आणि आता मात्र आपण पाहिलं तर केळशी संघ या ठिकाणी आघाडीवरती आहे. ही 2 गुणांची आघाडी देखील खूप बहुमूल्य असेल, कारण या 2 गुणांच्या आघाडीवरती ते मात्र सामन्याच्या विजयापर्यंत जाऊ शकतो तो मात्र केळशीचा संघ. परंतु दुसऱ्या बाजूला इथे मात्र सालदुरेचा संघ कशा प्रकारे कामगिरी करेल, रोहन उकेला मैदानाच्या आतमध्ये एंटर केलं जाईल का लवकरात लवकर, कारण शेवटच्या काही मिनिटांचा वेळ बाकी आहे आणि त्या ठिकाणी मात्र रोहन उके या खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये असणं देखील तितकंच गरजेचं आहे सालदुरे संघासाठी. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असतील. एक व्हॅलिड रेड. तदनंतर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 11. यावेळेस मात्र शांत संयमी खेळ. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र पिंटू आंबेकर यांच्या माध्यमातून केला जातोय. निदान रेषेवरती केलेली चढाई व्हॅलिड रेड या ठिकाणी पाहायला मिळते.
या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, तिसऱ्या चढाईसाठी श्री संकुलकर, जर्सी क्रमांक 2, सालदुरे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू. समोर 7 खेळाडूचा डिफेन्स आणि डिफेन्स मध्ये इथे मात्र गुणाची कमाई करावी लागेल. आणि या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. एका गुणानं गुणफलक पुढे सरकले. 30 गुणांवरती सालदुरेचा संघ. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. या ठिकाणी पुन्हा एकदा आविष्कार, मल्टी पॉइंट रेड, सुंदर खेळाचा नमुना यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. मल्टी पॉइंट रेड, 2 गुणाची कमाई ती मात्र आपण पाहतोय. आविष्कार साहेबीच्या माध्यमातून महत्वपूर्ण चढाई सजवली गेली होती आणि त्या ठिकाणी मात्र महत्वपूर्ण कामगिरी करताना पाहायला मिळालाय. आणि त्यानंतर मात्र जर्सी क्रमांक 8 सालदुरे संघासाठी या ठिकाणी गुणाची कमाई करावी लागेल. सध्या स्थितीमध्ये सालदुरेचा संघ पिछाडीवरती आहे. या ठिकाणी मात्र चढाईपट्टू पुन्हा एकदा बाद होतोय, गुणाची कमाई होते. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती सालदुरेचा संघ. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. या ठिकाणी 1 + 2 = 3 पॉईंट. गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यात केळशी 30 गुणांवरती सालदुरेचा संघ आहे. कमाई होतीये. संघर्ष जितका मोठा तितकाच विजयाचा गुलाल देखील मोठाच उधळला जातो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये संघर्ष केलाय दोन्ही संघाने. अप्रतिम संघर्ष, अप्रतिम प्रयत्न या ठिकाणी सातत्याने दोन्ही संघाच्या माध्यमातून केले गेले आणि विजयाच्या दिशेने या ठिकाणी मात्र अगदी शेवटच्या काही मिनिटांमध्ये गजानन संघर्ष केळशी यावेळेस मात्र खूप वेगाने जाताना पाहायला मिळतोय. परंतु रोहन उके हा सामना संपायला शेवटचे मिनिट असेल आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एका गुणाची कमाई करताना पाहायला मिळतोय. 33 गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळेल, तर 37 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी या ठिकाणी मात्र या ठिकाणी अजून एकदा गुणाची कमाई होते. सक्सेसफुल ठरलाय चढाईपट्टू आणि त्यानंतर मात्र क्षणभर विश्रांती. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा रोहन.
गुणाची कमाई होतीये सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. गुणफलक पुढे सरकलाय. 34 गुणांवरती सालदुरेचा संघ, तर 38 गुणांवरती केळशीचा संघ पाहायला मिळतोय. पलटवार केलाय आणि या ठिकाणी पलटवार गजानन संघर्ष केळशी संघाच्या बाजूने सुटलेला पाहायला मिळतोय. ग्रँड फिनालेच्या फेरीचं तिकीट या ठिकाणी गाठताना पाहायला मिळेल का? कारण शेवटची काही सेकंद या ठिकाणी शिल्लक आहेत. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चालू सामना संपतोय. चालू सामन्यामध्ये या ठिकाणी गजानन संघर्ष केळशी या संघ विजयी होतोय. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन. परंतु खेळ अप्रतिम झाला. दोन्ही संघाने तितक्याच ताकदीने लढा दिलाय, परंतु एकाचा विजय.